इचलकरंजीत संजय गांधी योजनेचे 2138 अर्ज मंजूर, आता पैसे थेट खात्यावर जमा होणार, अध्यक्ष अनिल डाळ्या यांची माहिती. मंगळवारी झालेल्या बैठकीत संजय गांधी निराधार समितीकडे 2456 अर्ज मंजुरीसाठी ठेवले होते. त्यापैकी 2138 लाभार्थ्यांचे अर्ज मंजूर करण्यात आले आहेत. 220 अर्ज हे कागदपत्रांच्या त्रुटीमुळे तर 98 अर्ज हे अपात्र केले आहेत. प्रलंबित लाभार्थ्यांनी कागदपत्रांची पूर्तता लवकरात लवकर करावी व या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन संजय गांधी निराधार योजना समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट अनिल डाळ्या यांनी केलं आहे. संजय गांधी निराधार योजना लाभार्थ्यांचा लवकरच जाहीर मेळावा घेऊन त्यांना मंजुरी पत्रे जागेवरच एकाच दिवशी दिली जाणार आहेत असे समितीच्या वतीनं जाहीर करण्यात आलंय.
22/2ला मीटिंग होऊन त्या मीटिंगमध्ये 2456 अर्ज आलेले होते. त्यापैकी 2138 अर्ज एक कमिटीने मंजूर केले आणि त्यामध्ये 220 अर्ज हे पेंडिंग ठेवण्यात आले आणि त्याची कागदपत्राची पूर्तता लवकरच पूर्ण करून ते सुद्धा अर्ज लाभार्थ्यांना त्याचा लाभ मिळेल. आणि आत्ताच ही यादी आपण ही प्रसिद्ध केलेली आहे. या यादीमध्ये 2138 लोकांना या योजनेचा लाभ मिळणार आहे आणि ज्या दिवशीपासून ही मंजूर झालं त्या दिवशीपासून या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार. जो संजय गांधी निराधार कमिटीनं अतिशय चांगल्या प्रकारे जनजागृती करून लोकांच्यामध्ये पूर्ण इचलकरंजी कामगार नगरी असल्यामुळं लोकांच्यामध्ये पूर्णपणे एक उठाव केलेला आहे की त्यांना या योजनेमध्ये आपल्याला पेन्शन मिळू शकतं. आणि तसंच आता इचलकरंजीमध्ये 32,000 लाभार्थी आहेत. त्या 32,000 लाभार्थी हे KDC बँकेत आणि पोस्टामध्ये त्यांची खाते आहेत. परंतु ज्यावेळी खात्यामध्ये पैसे जमा होतात त्यावेळी मोठीच्या मोठी रांग ही लागत असते आणि लाभार्थ्यांची हेळसांड होत असते. परंतु आता इथून पुढं मोदीजींनी डिजिटल इंडिया या धर्तीवर DBT या तत्वावर डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर असं लाभार्थ्यांना आता मिळणार आहे आणि ज्यांचं आधार कार्ड ज्या बँकेत लिंक असेल तिथं त्यांना डायरेक्ट बँकेत आता इथून पुढं पैसे जमा होतील.
यावेळी समिती सदस्य सरिता आवळे, सुखदेव माळकरी, कोंडिबा दवडते, जयप्रकाश भगत, सलीम मुजावर, संजय नागुरे, तमन्ना कोटगी, महेश पाटील, महेश ठोके आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.